नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. शिंदे गटात येण्यासाठी उबाठा गटाचे कार्यकर्ते रांगा लावून उभे आहेत. अरविंद मोरे यांचे वक्तव्य. लवकरच भव्य प्रवेश सोहळा आयोजित करणार मोरे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक कार्यकर्ते शिवसेना शिंदे गटात प्रवेश करतायत. कल्याणमधील उबाठा गटाचे अनेक पदाधिकारी शिंदे गटात येण्यासाठी रांगा लावून उभे आहेत.
लवकरच कल्याणमध्ये एक भव्य प्रवेश सोहळा आयोजित केला जाणार असल्याचा दावा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी केला आहे. रविवारी पार पडलेल्या हळदी कुंकू सोहळ्यात माध्यमांशी बोलताना मोरे यांनी वक्तव्य केलं आहे. 9 फेब्रुवारी रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून कल्याण पश्चिमेत जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांच्या वतीने महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्यास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. परिसरातील महिलांनी उत्साहाच्या वातावरणात व मोठ्या संख्येने कार्यक्रमात सहभाग नोंदवला. दरम्यान आयोजकांकडून सोन्याची नथ, पैठणी साडी व इतर आकर्षक वस्तू महिलांना वाटप करण्यात आली.
माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच आमचे खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज आम्ही महिलांसाठी विविध कार्यक्रम, नृत्य स्पर्धा तसेच पैठणीचा कार्यक्रम, सोन्याची नथ असा हा कार्यक्रम ठेवलेला, तसेच आरोग्य शिबिर पण ठेवलेलं. आम्ही एवढंच सांगेन की आज आमचे कॉमन मॅन खरोखरच म्हणजे त्यांना उदंड आयुष्य लाभो असं त्यांचं कार्य आहे आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचं. आणि त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवलेले त्यांचे चिरंजीव श्रीकांत साहेब शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून मी खरोखरच आई भवानीशी प्रार्थना करते की त्यांना असंच चांगलं आरोग्य आणि चांगलं आयुष्य लाभो आणि जनतेची सेवा करण्याचं त्यांना असंच त्यांचा प्रयत्न असावा, त्यांना सुयश लाभो ते हे करते आणि त्यांना उदंड आयुष्य दे त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.